ड्रिंचिंग केल्यानंतर आपल्याला फुटवा हे 10-11व्या दिवशी दिसा लागला.
हा.
फुटवे यायला 1 2 3 4 5 6 7
बर.
13, 12.
8 9 10 11 12 आणि 13वी चालू आहे.
13 चालू आहे.
हा 12-13 कांडीवरती ऊस आहे.
13 चालू आज ऊस आहे, बरोबर.
2000 गेला धरा, 4000 जाऊन दे, 18,000 जर ऊस शिल्लक राहिला माझा 36 टनापर्यंत जाईन. म्हणजे नुसतं 2 टना 2 किलो
दोन
2 किलो जरी
धरलं तर
पकडलं.
ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय बदल निर्माण झाला?
फुटव्याची संख्या जास्त झाली.
हा, म्हणजे फुटवे एक समान झाले.
म्हणजे आता जे हा आता आपल्याकडे 10 फुटवे आहे, त्यावेळी 25-25 फुटवे होते.
नमस्कार सर,
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं सर.
माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, राहणार कुरुकली,
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आता सर आपण हा ऊस बघतोय, हा सर किती महिन्याचा ऊस आहे?
हा आता 7 महिन्याचा ऊस आहे.
7 महिने पूर्ण झाले.
हा
तर आता हे 7 महिन्यात तुम्ही काय प्रॅक्टिस केली किंवा काय तुम्हाला त्या प्रॅक्टिस केल्यानंतर बदल दिसले?
मी सुरुवातीला कृषी धन आणि ग्रीन भूमी टाकून डोळ्या पद्धतीनं लागण केली होती 1 डिसेंबरला.
हा, लागण केली होती. बर बर. हा
त्यानंतर 1261ची ग्रेड दिली
हा.
बायोमध्ये
बायो NPK मध्ये.
बायो NPK मध्ये.
हा हे SBT मध्ये
हा, SBTचं 1261 नावाचं जे बायो फर्टिलायझर येते त्याची तुम्ही ड्रिंचिंग केली होती.
ते ड्रेंचिंग केलं.
बर.
ड्रेंचिंग केल्यानंतर आपल्याला फुटवा हे 10-11व्या दिवशी दिसा लागला.
हा.
फुटवे यायला 1261ची 2 वेळा अळवणी झाली 10-10 दिवसाला, 10-10 दिवस
बर. म्हणजे सलग 2 10 दिवसाच्या अंतराने तुम्ही ड्रिंचिंग केलं.
ड्रेंचिंग केलं.
ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय बदल निर्माण झाला?
फुटव्याची संख्या जास्त झाली.
हा, म्हणजे फुटवे एक समान झाले.
म्हणजे आता जे हा आता आपल्याकडे 10 फुटवे आहे, त्यावेळी 25-25 फुटवे होते असे.
हा, म्हणजे एका एका ह्याला गड्ड्याला 25 फुटवे होते.
हा ते आपण 25-25 फुटे होते, ते सगळे काढलेत मी आता आणि थोडे आत गेलेत भरणी केले.
बर बर. हा हा. बर. हा हा हा.
हा, बरोबर
1 डिसेंबर आणि हे 7 महिने म्हणजे 8 महिने पूर्ण होतात त्याला.
बरोबर. थंडीतली लागवण आहे, सुरूची लागवण म्हणा, बरोबर नाही?
हा सुरूची, हा बरोबर.
हो,
आणि सुरूच्या लागणीमध्ये आज ऊसाची उंची 15 फुटाच्या पुढे असेल.
पुढे आहे
आणि सर कांडे मोजा बरं किती आहे का ऊसाला?
हे आता 13 कांडीवरती ऊस आहे. 12 13 12 13.
मोजून दाखवा सर.
8, 9,
1 2 3 4 5 6 7 8 9 10
13, 12.
13 चालू आहे.
11 12 आणि 13वी चालू आहे. हा 12-13 कांडीवरती ऊस आहे.
13 चालू आज ऊस आहे, बरोबर. तुम्ही जी SBT ची ट्रीटमेंट केलेली आहे, बरोबर नाही, त्यामधून तुम्हाला काय फायदा झाला? म्हणजे नेमकी मातीचं पोषण कसं झालं? मातीचं पोषण झाल्यानंतर तुमच्या ऊसामध्ये काय परिणाम झाला, त्याचा हे झाला?
आता फुटवा जास्त आला, गांडूळची संख्या वाढली. तुम्हाला गांडूळचे विष्ठा पण इथं दिसते, हे बघा, ही गांडूळची विष्ठा आहे.
बरोबर.
दिसत.
ही गांडूळ वाढलेत, फुटवा व्यवस्थित वाढला, कांडीची साईज सगळ्याची सेम आहे.
एक समान, एक समान आहे.
सेम. म्हणजे असं आता जस्ट एक थोड्या दिवसापूर्वी आपली SBT ची ट्रीटमेंट चालू केलेली होती पहिले, तर साधारण तुम्ही आता अर्ध्यापासून पुढे लागले किंवा शेवटच्या स्टेजमध्ये म्हणा किंवा एखाद्या, बरोबर.
शेवटच्या स्टेजमध्ये
तर आता सरांचा ऊस आणि तुमचा ऊस काय तफावत आहे?
बराच फरक आहे.
काय आहे नेमकं तुम्ही आम्हाला तुमच्या भाषेत सांगा.
आमचं 6-7 कांड्यावर ऊस आहे, यांचा 13 कांड्यावर, डबल आहे, बऱ्यापैकी डबलच आहे सगळा.
डबल ऊस आहे. बर, हां. आणि ऊसाचं पाहून काय वाटतं बा कांडीतलं जे?
नाही, किती महिन्याचा आहे तुमचा आणि म्हणजे किती महिन्याचा ऊस होतो?
आमचा पण सेमच, आमचा त्यांच्या आमचा फक्त 1-2 महिने लेट असेल, एक फेब्रुवारी मधला असेल आणि यांचा डिसेंबरचा आहे, त्या तरी पण यांचा डबल आहे.
अच्छा, बरोबर. आणि जाडीमध्ये किंवा जी आपण म्हणतो आणि पेऱ्यातलं अंतर
जाडी अशी एवढी नाही जाडी आमची, आणि पेरातलं अंतर कमी आहे, पेरातलं अंतर पूर्ण कमी.
बरोबर. म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांची एकच समस्या आहे की ऊसाची जाडी होत नाही. पहिले सर्वात महत्वाचं काय होत नाही, ऊसाचा फुटवा होत नाही. जरी तो फुटवा झाला तो एकसारखा वर जात नाही, बरोबर नाही. तुमचे 10 फुटे जरी झाले तर त्यात ते 3 ते 4 फुटे वर जातात, बाकीचे फुटे सर्व खाली जातात आणि ते काय करतात, अन्न खाऊन मरून जातात, त्याचा उपयोग कशालाही होत नाही. म्हणजे पहिली समस्या काय, फुटवा न होणे. दुसरी समस्या काय की एकसारखे फुटे वर न जाणे. तिसरी समस्या काय, ऊसामधली जरी फुटे वर गेले तर तुमचं कांडी छोटी राहते. कांडी छोटी राहिली म्हणजे ऊसाचं अंतर ऑटोमॅटिक कमी राहील. लोक म्हणतात माझी 20 कांडी झाली, 22 कांडी झाली. कांडीला अर्थ काय आहे? ती कांडी लांब किती आहे, तो ऊस लांबला किती, बरोबर नाही. आता ह्या ऊसाची जर कांडी बघितली माझ्या मते 12 ते 15 इंचाची कांडी, पण हर कोणतीही कांडी एक सारखी युनिफॉर्म मध्ये, जाडी युनिफॉर्म मध्ये, कांडी युनिफॉर्म, म्हणजे बांबूचा जसं रान असतं तसं लागलेलं आहे ऊसात.
आणि प्रत्येक कांडी बघा ना, म्हणजे एकदम युनिफॉर्म मध्ये.
तुमच्या लक्षात येणार, त्या कांडीला हात लावा तिथं. आता एक वरच्या या 3 कांडी मोजा कशा आहे,
यस,
ते एक जाड झालेत ते.
जाड झाले ते.
त्याला काय दिलेलं आहे, आत्ताची जी 50-50 ग्रेड दिलेली, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं काय काय झालेलं आहे नेमकी, खालून ऊसाची फुगवण
हे 50-50 ग्रेड दिले. आलं आलं बरोबर. खालून फुगवून चालू झाले.
फुगवून व्हायला सुरुवात झाली.
चालू झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ऊस बघा 10-12 कांड्या गेल्यानंतर ऊस पडतो, कारण त्याला बॅलन्स घेता येत नाही, तो तेवढा काटक नाही राहत. ऊस पडण्याचं कारण काय आहे की तो तेवढा स्ट्रॉंग नाही आहे खालून. ही जी कांडी स्ट्रॉंग आहे तशी स्ट्रॉंग ती कांडी नसते. आणि मग ऊस काय होतो, वरचं वजन जास्त होतं आणि तो पडायला सुरुवात होतो. ऊस पडला की नुकसान सुरुवात होणार, मग त्याला उंदीर वगैरे लागतात.
तसं मी 1 किलोच्या पुढे या एका ऊसाचं वजन आहे,
लागतात बरोबर. आता सध्या वजन आहे आता.
वजन आहे
बरोबर आहे. 8 महिन्याचा ऊस आहे, अजून आपल्याकडे किती महिने?
होय बरोबर. अजून 6-7 महिन्यात माझा हा ऊस फेब्रुवारीच्या एंडला जाणार.
5-6 महिने. 6 महिने जरी धरले,
हा
बरोबर, 6 महिने. आणि 6 महिन्यात अजून समजा आपण 1.5-2 किलोनी एका ऊसाचं वजन वाढणं, म्हणजे ऑलरेडी आता 1 किलो आहे, म्हणजे सरासरी एका ऊसाचं वजन 2-2.5 किलोच्या पुढं तुमचं आरामशीर राहणार आहे.
वाढ बरोबर 1 किलो आहे, जाणार जाणार जाणार. आता 22,000
2.5 किलो
वाटतंय का सर, असं वाटतंय
आहे, 2,000 गेला धरा, 4,000 जाऊन दे, 18,000 जर ऊस शिल्लक राहिला माझा 36 टनापर्यंत जाईन. म्हणजे नुसतं 2 टना 2 किलो
2 किलोनी
टनाचा
धरलं तर
जरी आणि 16 गुंठ्यामध्ये
एक ऊस पकडला तर.
हा 16 गुंठ्यामध्ये 16,000 खर्च केलाय मी.
सर. आणि आज जर बघितलं परिस्थिती, एका एका एकरामध्ये तेवढं म्हणजे 30-35 टन पर्यंत घेता येऊ शकते, म्हणजे
बरोबर
म्हणजे आज
आपलं 16 गुंठ्यात तेवढं उत्पन्न आहे.
बरोबर.
बरोबर. आता जे करताय आता मोजा आणि ज्यावेळेस ऊस तोडणीला येईल त्यावेळेस एकदा मोजा.
मी हा ऊस घेऊन गेलो होतो घरात, मोजला 1.25 किलो भरला आणि 10 कांड्यावरती होता त्यावेळी, आता 12 कांड्यावरती गेला.
बरोबर. हां हां बरोबर. आणि
मग आता 12 कांडे गेले बरोबर. आपल्या आता 5 ते 6 महिन्यांत धरूया, 5 महिने झाले, महिन्यात 3 कांडी वाढणार, मग 3 5 15 कांडे झाले, मग त्याचं काही यील्ड
हा हा 15 कांड्या होणार की मग 2-2.5 किलोचा एक ऊस भरेल, फुगवून व्हायला लागला.
त्यात आणि खालून खालून फुगवून व्हायला लागले सगळं.
उगवून झालं
बरोबर.
आणि ऊसामध्ये एवढा काटकपणा आहे, म्हणजे तुमच्या आता वार आहे सर्व गोष्टी, तरी सुद्धा ऊस कुठेही पडलेला
हा काटा पडलेला नाही,
पडलेलं नाही.
नाहीये आणि मोकळा आहे, पूर्ण पातळ काढलेलं आहे.
नाही,
दुसरी गोष्ट सर, एवढं सतत पाऊस सुरू आहे तर कुठं तांबेरा म्हणा, तुमचा मावा कुठं आलेला
मावा वगैरे काही नाही,
काय नाही, काय
नाही, काय झालं.
म्हणजे एकदम निरोगी.
नाही.
सर म्हणजे आता ऊस जो अनुभव आहे तुमचा,
काय वाटतं
हा मी 15 वर्ष करतोय.
किती वर्षापासून ऊस पीक घेताय आणि ह्या वर्षी तुम्ही SBT कडे वळालात, बरोबर?
होय बरोबर
याच्या आधी वेगवेगळ्या कंपन्यांचं सेंद्रिय खतं वापरले असतील, तेव्हा पण ऊस होता, त्या अनुभवात ह्या अनुभवात काय डिफरन्स वाटतो?
बरोबर होता. लई डिफरन्स येतोय. त्यावेळी खर्च जास्त होत होता, करत होतो मी, यील्ड पण काढत होतो, पण ह्यावेळी कमी खर्च करून मी त्याच्या पुढे जाणार.
हा, म्हणजे आता जो एज्युकेटेड शेतकरी आहे, रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे मानसिकता आहे वळण्याची, आणि पूर्वी जो तुम्ही सेंद्रिय शेती करत होता 2-3 वर्षापासून, पण तुम्ही उल्लेख काय केला की त्याच्यामध्ये जो खर्च होता तोही SBT कडे आल्यावर कमी झाला.
बरोबर. खर्च कमी झाला.
किती कमी झाला, किती टक्के सांग?
मी 2000 गुंठ्याला खर्च करत होतो, आता 1000 करावं.
आता म्हणजे 50% खर्च
आलो कमी, 50 कमी,
50% खर्च
आणि रिझल्ट त्या तुलनेत वाढले की कमी झाले?
हे दुप्पट झाला माझा.
म्हणजे खर्च 50% कमी. आणि
त्यावेळी कसं मी 1.25 टन 1.5 टन असा ॲव्हरेज होता, आता 2 टनाच्या वरती जाईल ना मी.
निदर्शनात आलेले जे काही परिणाम आहे हे दिसतंय आपल्या, बरोबर नाही?
बरोबर
तर हीच माहिती.
सरांचं आपलं SBT शेतकरी माहिती केंद्र पण आहे आणि स्वतःच्या अनुभवातून ते इतर शेतकऱ्यांना पण उभं करायचं काम करतात.
हां अच्छा
बरोबर
सर, तुमच्या शॉपचा ऍड्रेस म्हणजे नाव वगैरे ऍड्रेस आणि तुमचा फोन नंबर सांगा.
सांगतो ते. माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर 9403465071.
आणि तुमची पूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची टीम आहे, शिवाजी सर असतील, अजय सर असतील, तर हे म्हणजे प्लॉट व्हिजिट आणि मार्गदर्शन म्हणजे पूर्ण टीम टू टीम तुम्ही काम करताय, बरोबर
हा बरोबर. काम करतोय, काम करतोय.
बरोबर.
आहे? सर, तुमचा पण शॉपचा ऍड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण, शॉपचं नाव साई अनंत ॲग्रो. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
आणि जे दुसरं एक असं सांगू वाटतं की प्रॅक्टिकली सर जे काम करता हे प्रॅक्टिकल आहे, हे काय म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी नाही, तर ही स्वतः याच्यात जमीन कसताय आणि तुमच्या पुढे रिझल्ट देत आहे.
जय SBD. जय SBD.
यानंतर मला असं नाही वाटत की त्यांना कोणी प्रश्न विचारणार सर तुम्ही केलंय का घरी, बरोबर का नाही? व्हिडिओ पाहिल्यानंतर तर कोणी म्हणणार नाही सर तुम्ही करताय का, नुसतंच विकताय, बरोबर का नाही? म्हणजे किती सुंदर असे रिझल्ट. आणि एक नंबर आणि येते.
तर
नमस्कार, माझं नाव अजय मोहन चौगले. आपलं पन्हाळ्यामध्ये माले या गावामध्ये शॉप आहे. शॉपचं नाव आहे ऊर्जा ॲग्रो माले.
बरोबर.
धन्यवाद.
आणि सर्वांनी खूप अशी छान माहिती दिली, प्रत्येकाचा अनुभव सांगितला, अनुभवातून काय सुधारणा करायची हे पण आपण शिकलो आहोत, बरोबर नाही? त्यामुळे मी तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.